आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आहे आणि त्यानिमित्त आपण सध्या आहोत बुलढाणा जिल्ह्याच्या आदिवासी भागातील सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या पातुर्डा गावात. 29 मे 1929 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बुलढाणा जिल्ह्यातील पातुर्डा या गावातील याच विहिरीवर, आपण जी समोर विहीर बघतोय याच विहिरीवर येऊन त्या काळीस अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या जनतेला आपल्या हाताने पाणी काढून पाजलं होतं. त्यांच्यासोबत गाडगे बाबा सुद्धा होते. 29 मे 1929 साली या पवित्र विहिरीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले होते आणि त्यांनी त्या काळात अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या जनतेला स्वतःच्या हाताने या विहिरीतील पाणी काढून जनतेला पाजलं होतं. तेव्हापासून या विहिरीला पवित्र असं तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळालेला आहे. मात्र सरकार आणि राजकीय नेत्यांच्या उदासीनतेमुळे या परिसराचा अद्यापही विकास झालेला नाही. हीच ती विहीर आहे ज्या विहिरीचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळी पाणी पाजलं होतं. अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या लोकांना आपल्या हातानेच पाणी पाजलं होतं आणि तेव्हापासून मोठ्या प्रमाणात देशभरातून या ठिकाणी भाविक हे अनुयायी हे येत असतात. या ठिकाणी काही भाविक सुद्धा आज सकाळपासूनच गर्दी करत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. दादा, तुमचं नाव काय आणि या काय सांगाल या विहिरीबद्दल?
या विहिरीबद्दल बाबासाहेब 1929 रोजी बाबासाहेबांनी या विहिरीला भेट दिली होती आणि आम्हाला अस्पृश्य लोकांना यांनी या विहिरीचं पाणी पाजलं होतं. त्यावेळेस योगायोग बाबासाहेबासोबत गाडगे बाबा होते आणि त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली विहीर आहे. आज योगायोगाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब बुलढाणा येत आहेत. त्या आम्हाला आशा आहे की त्यांनी बी या विहिरीला आज भेट द्यावी आणि आम्हाला ह्या
एरवी राजकीय नेते किंवा सरकारकडून ही दुर्लक्षित असलेली विहीर आता सध्या निवडणुकीचा काळ आहे आणि त्यामुळे आज दिवसभर या ठिकाणी उमेदवार असू देत किंवा राजकीय नेते असू देत, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असल्यामुळे या ठिकाणी या नेत्यांची आणि उमेदवारांची मांदियाळी असल्याचे कळतंय आणि दिवसभर नेते मंडळी या ठिकाणी या विहिरीला भेट देणार आहेत. काय सांगाल, तुमची काय मागणी आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माझी सर्वप्रथम बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व गावकरी, सर्व परिसरातली मंडळी यांना शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 19 मे 1929 साली पातुर्डा नगरीमध्ये आले होते आणि बाबासाहेबांनी त्यावेळेस जो काही विटाळ व्हायचा, अस्पृश्यांना पाणी न देण्याचा, त्यावेळेस बाबासाहेबांनी इथून एक क्रांती उभी केली आणि बाबासाहेबांनी अस्पृश्यांसाठी
तेव्हापासून या विहिरीचा किंवा या विहिरीकडे सरकारचा बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे? विकास झाला या भागाचा?
या भागाचा विकास जसा पाहिजे तसा झाला नाही. आतापर्यंत जवळपास 70, 80, 90 वर्ष झाले, परंतु या भागाकडे दुर्लक्ष होत आहे आणि साधंच एक कंपाऊंड बांधून फक्त एक तितक्यापुरतं काम करून बाकीचा जो काही विकास व्हायचा पाहिजे होता तो झाला नाही आहे. तरी आमची मुख्यमंत्री महोदय साहेबांना एवढीच विनंती आहे की त्यांनी पातुर्डा नगरीमध्ये यावं आणि पातुर्ड्याचा जो विकास करायचा आहे, जे एक तीर्थक्षेत्र आहे.
नक्कीच आता सध्या निवडणुकीचे वारे वाहत आहेत, प्रचारही शिगेला पोहोचलेला आहे, त्यामुळे राजकीय नेते आणि राजकीय मंडळी या पातुर्डासारख्या या छोट्याशा गावात या विहिरीला आज भेट देणार आहेत. दादा, काय म्हणाल, या विहिरीला आज सकाळपासून राजकीय नेते भेट देणार आहेत?
हा, मुख्य एकनाथ शिंदे साहेब आले पाहिजे इथं भेट द्यायला आम्हाला. हा, विहिरीला भेट देऊन त्यांना आम्ही मागणी करेल त्यांच्यासोबत.
तर नक्कीच आपण बघू शकताय की 29 मे 1929 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच विहिरीला भेट दिली होती आणि अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या त्या काळच्या समाजाला स्वतःच्या हाताने पाणी पाजलं होतं आणि तेव्हापासनं या विहिरीला मोठा तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळालेला आहे. देशभरातून हजारो अनुयायी या ठिकाणी विहिरीला हे भेट देत असतात आणि परंतु अद्यापही हा परिसर उपेक्षित असल्याने या भागातील नागरिकांची मागणी आहे की याचा विकास व्हावा. योगायोगाने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 133वी जयंती आहे आणि मुख्यमंत्री बुलढाणा जिल्ह्यात आहे. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या विहिरीला भेट द्यावी अशी मागणी स्थानिक आणि या अनुयायांनी केली आहे. कॅमेरामन शांताराम तायडेसह डॉक्टर संजय महाजन, ABP माझा, पातुर्डा, बुलढाणा.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.